श्री बृहन्मठ होटगी सोलापूर, अखिल भारतीय वीरशैव शिवाचार्य संस्था बेंगलोर आणि वीरशैव शिवाचार्य महासभा महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमानं श्री आदी जगद्गुरू पंचाचार्य युगमानोत्सव आणि अखिल भारतीय वीरशैव शिवाचार्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलं आहे. संमेलन बावीस व तेवीस जून दोन हजार चोवीस रोजी श्री बृहन्मठ होटगी शाखा मठ, श्री वीर तपस्वी मंदिर, एमआयडीसी, अक्कलकोट रोड, सोलापूर इथं होईल. शनिवार दिनांक बावीस जून सकाळी सात वाजता श्री पंचाचार्य ध्वजारोहण समारंभ, संध्याकाळी पाच वाजता जगद्गुरूंच्या दिव्य सानिध्यात अखिल भारतीय वीरशैव शिवाचार्य संमेलन आणि धर्मसभा होईल. रविवार तेवीस जून सकाळी आठ वाजता श्री आदी जगद्गुरू पंचाचार्य आडवी पालखी मिरवणूक महोत्सव होईल. तसेच श्री सिद्धांत शिखामणी रचयिता श्री शिवयोगी शिवाचार्य भावचित्र मिरवणूक होईल आणि सकाळी अकरा वाजता श्री आदी जगद्गुरू पंचाचार्य युगमानोत्सव आणि धर्मसभा होईल. सर्व धार्मिक कार्यक्रम शिवाचार्य गणांच्या, शिवाचार्य रत्नांच्या आणि विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. तरी सर्व सदभक्तांनी तन, मन आणि धनाने या धार्मिक कार्यक्रमात सहभाग होऊन श्री जगद्गुरूंच्या कृपेस पात्र व्हावे असं आवाहन संयोजकांच्या वतीने करण्यात येते. संयोजक श्री बृहन्मठ होटगी शैक्षणिक संस्था, सोलापूर.